City News, वसा जनसेवेचा.
डॉक्टर तडस यांच्या कार्यकाळात शासनानं करोडो रुपये मंजूर करूनही कोविड नाईन्टीन काळात रुग्णांच्या उपचाराकरिता मॉड्युलर ओटीसाठी सोलापूर येथील कंत्राटदार इनामदार यास पूर्ण पेमेंट देऊनही आजपर्यंत मॉड्युलर ओटी कार्यान्वित नसून संबंधित सर्व जिल्हा शल्यचिकित्सक भांडारपाल यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा याकरिता तक्रार करते पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात झालेल्या भ्रष्टाचाराप्रकरणी तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांच्यावर भ्रष्टाचार आणि कामात अनियमितता केल्याचा आरोप आता पूर्णपणे सिद्ध झालाय. राज्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही या भ्रष्टाचाराची पूर्ण कल्पना आली आहे. भ्रष्टाचार सिद्ध झाल्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारवाईचे आदेश देखील जारी केलेत. या स्थितीतही त्यांच्यावर अद्याप काय कारवाई करण्यात आली हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. कारवाई उघड न झाल्यामुळे महाभ्रष्टाचारी डॉक्टर तडस आणि त्यांच्या भ्रष्टाचारात सामील झालेले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे चांगलेच फावताना दिसून येत आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात वर्षानुवर्षे प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. या भ्रष्टाचाराचे आकडे आता कोट्यावधींमध्ये नाही तर अब्जाधीशांमध्ये गेलेले आहेत. जिल्हा सामान्य रुग्णालयात क्वचितच असा कोणता विभाग उरला असेल ज्यामध्ये भ्रष्टाचारानं घुसखोरी केली नाही. औषध उपकरणांच्या खरेदीपासून ते बांधकामापर्यंत सगळीकडे भ्रष्टाचाराची घाण साचलेली आहे. विशेष म्हणजे भ्रष्टाचाराचा हा विषारी व्हायरस जिल्हा रुग्णालयात अनेक वर्षांपासून थैमान घालतोय. या विषारी व्हायरसचा एक प्रमुख स्रोत म्हणून डॉक्टर नितीन तडस हे समोर आलेले आहेत. नितीन तडस यांनी आपल्या कार्यकाळात भ्रष्टाचाराचे अनेक विक्रम प्रस्थापित केलेत. हा संपूर्ण भ्रष्टाचार सर्वात आधी समोर आणण्याचं काम एक माध्यम समूह आणि जनतेचा जागता प्रतिनिधी म्हणून दैनिक जनसंचलनने चव्हाट्यावर आणले. सातत्यानं वृत्तमालिका प्रकाशित करून तसेच भ्रष्टाचाराचे पुरावे अगदी थेट मुंबईतील वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम दैनिक जनसंचलनने यथासांग पार पाडले. दैनिक जनसंचालनमुळेच या भ्रष्टाचाराची धग ही थेट राज्याच्या विधानसभेपर्यंत पोहोचली होती. या सर्वांचा परिणाम म्हणून अखेर या भ्रष्टाचाराप्रकरणी चौकशी करण्यात आली. या चौकशीत अनेक गंभीर आणि धक्कादायक बाबी समोर आल्या. भ्रष्टाचाराचे नवनवे प्रकार यातून समोर आले. या सर्व भ्रष्टाचाराच्या मुळाशी डॉक्टर नितीन तडस हे स्पष्टपणे सापडू आले. त्यामुळे अखेर वरिष्ठ अधिकाऱ्यांना या प्रकरणी कारवाई सुरू करावी लागली आहे. काही दिवसांपूर्वी राज्याचे अवर सचिव अनिल सावरे यांनी एक सविस्तर पत्र काढून डॉक्टर नितीन तडस यांच्या भ्रष्टाचाराची गाथा मांडली. तसेच तडस यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिले. दैनिक जनसंचलनला प्राप्त झालेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्यात या संदर्भातील आदेश जारी करण्यात आले. त्यामध्ये पुढील दहा दिवसात डॉक्टर तडस यांना आपले म्हणणे मांडण्याचे निर्देश देण्यात आले. डॉक्टर तडस यांनी आपले म्हणणे मांडले की नाही या संदर्भातील माहिती समोर आलेली नाही, परंतु ती त्यांनी मांडली असण्याची शक्यता वाटत नाही, कारण भ्रष्टाचारात पीएचडी केलेल्या डॉक्टर तडस यांना आपल्यावर होणाऱ्या कारवाईची कल्पना आली असेल. अवर सचिवांच्या पत्रानुसार खरे तर आतापर्यंत डॉक्टर नितीन तडस यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित होतं. या संदर्भात काय कारवाई करण्यात आली याची माहितीही प्रसिद्धी माध्यमांना देणं गरजेचं होतं, कारण अशा प्रकारे भ्रष्टाचार करणाऱ्यांवर या राज्यात कारवाई होते आणि त्यांना शिक्षा होते हे समोर येणं गरजेचं होतं.
मात्र या प्रकरणी काय कारवाई करण्यात आली हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. भ्रष्टाचाऱ्यांना वाचवले जाण्याचा हा पॅटर्न काही नवा नाही. सातत्यानं कारवाई रेंगाळावर ठेवायची, चौकशी समित्यांचे वारंवार गठन करायचे, आलेले अहवाल प्रसिद्ध करायचे नाहीत, भ्रष्टाचाऱ्यांवर कारवाईचे निर्देश हे फायलिंगमध्ये दाबून ठेवायचे, काहीही करून वेळकाढू धोरण अवलंबायचे, हे प्रकार आजवर या भ्रष्टाचाराप्रकरणी सातत्यानं झालेले आहेत. शासकीय यंत्रणा कितीही ढिसाळ असली आणि त्यांनी कारवाईसाठी कितीही चालढकल केली तरी दैनिक जनसंचलन मात्र शांत बसणार नाही. दैनिक जनसंचलन सातत्यानं याचा पाठपुरावा करीत राहणार. जोपर्यंत डॉक्टर तडस यांच्यासारखे महाभ्रष्टाचारी गजाआड जात नाही, त्यांनी भ्रष्टाचारातून जमवलेली अवैध संपत्ती जप्त होत नाही, तोपर्यंत दैनिक जनसंचलन भ्रष्टाचाराविरोधातील आपल्या मोहिमेचा यज्ञ अखंडितपणे धगधगत ठेवणार हे निश्चितच. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.